औरवाडातील वाहन चोरट्यांचं कुडची कनेक्शन. औरवाडमध्ये चोरीचे वाहन घेतलेले आले अडचणीत. औरवाड येथील तरुण अमीन रफिक पटेल व आलिम गाडद दोघे राहणार औरवाड तालुका शिरोळ यांनी कर्नाटक राज्यातील कुडची येथून 7 ते 8 दुचाकी वाहन चोरून आणून औरवाड येथे काहींना विकले असून याची माहिती कुडची पोलिसांना मिळाल्यानंतर या दोन्ही संशयित आरोपींना कुडची पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं असल्याचं समजतंय. यामुळे औरवाड येथे ज्या नागरिकांनी चोरीच्या दुचाकी वाहन विकत घेतले आहेत त्यांचे धाबे दणाणले आहेत.
औरवाड तालुका शिरोळ येथील संशयित आरोपी अमीन पटेल व अलीम गाडद यांनी कर्नाटक राज्यातील कुडची येथून 7 ते 8 दुचाकी वाहनं चोरली. ही चोरलेली वाहनं औरवाड तालुका शिरोळ येथे काही नागरिकांना 10 ते 20 हजार रुपयांना विकली. याची कुणकुण कुडची पोलिसांना लागल्यानंतर पोलिसांनी पटेल व गाडद यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता ही दुचाकी वाहनं औरवाड येथे विकल्याचं चौकशीत समोर आलं. यानंतर औरवाड येथील चोरीचे दुचाकी वाहन घेतलेल्या नागरिकांकडून कुडची पोलिसांनी वाहन ताब्यात घेतली. एकंदरीत औरवाड येथील या दोघा चोरट्यांनी आणखीन अशा किती ठिकाणी चोऱ्या केल्या आहेत हे कुडची पोलिसांच्या चौकशीनंतर उघडकीस येणार आहे. औरवाड येथील चोरट्यांची वाहनं चोरी उघड झाल्यानंतर जी वाहनं औरवाड येथील नागरिकांनी नाममात्र किमतीमध्ये विकत घेतली आहेत त्यांचे धाबे मात्र दणाणले आहेत. कुरुंदवाड पोलीस वाहन चोरटे अमीन पटेल व अलीम गाडद तसेच ज्या नागरिकांना वाहनं विकली आहेत त्यांची चौकशी करणार आहेत. जे नागरिक चोरीची वाहनं विकत घेतली आहेत त्यांची नावं कुरुंदवाड पोलिसांना प्राप्त झाली असल्याची माहिती कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली. यामुळे येणाऱ्या काही दिवसात ज्यांनी चोरीची वाहनं विकत घेतली आहेत त्यांचीही नावं समोर येणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.